बंजारा समाजाचे आद्यगुरू संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त कवठे गावात हलगीच्या तालावर मिरवणूक काढण्यात आली.
बंजारा समाजाचे आद्य गुरु संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त शनिवारी सकाळच्या सुमारास कवठे गावात हलग्यांच्या तालावर मिरवणूक काढण्यात आली. पारंपरिक बंजारा नृत्यासह युवक युवतींनी हलगीच्या तालावर बहारदार खेळ सादर करत ग्रामीणवासियांचं लक्ष वेधून घेतलं. यावेळी समाज बांधवांनी जयघोषानं कवठे परिसर दणाणून सोडला. जय सेवालाल महाराजांच्या प्रतिमेचं पूजन, प्रतिष्ठापना, भोग लावून पुजारी मिथुन राठोड, उपसरपंच संजय चव्हाण, निळकंठ रजपूत, नेमाबाई राठोड, भिल्लू राठोड, संजय चव्हाण, मंडळाचे अध्यक्ष प्रकाश राठोड, अविनाश रजपूत, गोविंद राठोड, राजू राठोड यांच्या हस्ते करण्यात आलं.